तर आज आपण बघणार आहोत बोंबील फ्राय. हे बघा किती छान मस्त फ्रेश बोंबील आहेत. तर हे कसे कुरकुरीत आणि मस्त फ्राय करायचे ते आज बघणार आहोत. आपण अजिबात हे बोंबील पाटाखाली वगैरे ठेवणार नाही आहोत. काही जण पाटाखाली ठेवतात त्यातलं पाणी निघून जाण्यासाठी आणि ते कुरकुरीत छान मस्त असे होण्यासाठी, पण आपण विदाऊट पाटाखाली न ठेवता डायरेक्ट बोंबील फ्राय करणार आहोत आणि ते सुद्धा एकदम कुरकुरीत, जे तुम्ही स्टार्टर म्हणून सुद्धा खाऊ शकता. तर हे कसे बनवायचे हे आपण या आज व्हिडिओमध्ये बघूयात. तर आता ना आपण बोंबीलचे दोन तुकडे करून घेतोय. हा मोठा असल्यामुळे ह्याचे दोन भाग करायचे आणि असं मधून म्हणजे त्याच्या पोटाच्या साईडून सुद्धा एक कट मारून घ्यायचा आहे. हे बघा असं कट करून घ्यायचं आहे मधून, पोटाच्या साईडून एक चीर मारायची, मग हे असं बरोबर कट होऊन जातं. आता हे पण आपण तसंच कट करून घेऊया. आता हा छोटा वाला आहे त्याच्यामुळे आपण डायरेक्ट कट करून घेतोय. ह्याला ह्याचे दोन भाग नाही करायचे, जर मोठे असतील तर त्याचे दोन भाग करून घ्यायचे. आता आपण हे सगळे बाकीचे पण तसेच कट करून घेऊयात. आता हे आपण ना सगळे बोंबील जे आहेत ते कट करून आणि चांगले साफ करून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला लिंबू पिळून घ्यायचा आहे. तर आपण आता ना अर्धा लिंबू पिळून घेतलेला आहे. आता यामध्ये आपल्याला थोडं मीठ घालायचं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. ते मीठ जे आहे ना ते सगळ्या बोंबीलला व्यवस्थित लागलं पाहिजे. आता हे आपल्याला 20 मिनिटं असंच मॅरिनेट करून ठेवून द्यायचं आहे.
आता ना आपण हे जे मस्तपैकी तांदूळ घेतलेले आहेत ते आपल्याला मिक्सरमधून बारीक करून घ्यायचे आहेत. एकदम पीठ नाही करायचं आहे त्याचं, बारीक रवा जसा असतो ना तसं आपल्याला हे बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा असं आपल्याला व्यवस्थित छान बारीक करायचं आहे. आता इथे एका मी ताटामध्ये तांदळाचा जो आपण बारीक रवा करून घेतला आहे ते घेते मी. आता यामध्ये मी लाल तिखट घालते. लाल तिखट तुम्हाला जसं तिखट वगैरे हवं असेल त्याच्या हिशोबाने घालते. तर मी इथे 2 चमचे लाल तिखट घातलं आहे आणि चवीच्या हिशोबाने आपल्याला मीठ घालायचं आहे.
आता हे असं व्यवस्थित छान मिक्स करून घ्यायचं. ते सगळं जो बारीक आपण तांदळाचा रवा केलेला आहे त्याच्यामध्ये तिखट मसाला आणि मीठ व्यवस्थित एकत्र झालं पाहिजे. जर व्यवस्थित एकत्र नाही झालं ना तर मीठ आणि मसाला एकाच ठिकाणी माशाला मग जास्त लागतो, त्याच्यामुळे हे आधी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. आता जे आपण बोंबील ठेवलेले त्या बोंबीलमध्ये आपल्याला ही पेस्ट टाकायची आहे. ही पेस्ट जी आहे ना ह्याच्यामध्ये मी गरम पाण्यामध्ये आपले काश्मीरी मिरची पावडर मिरच्या ज्या असतात त्या थोड्याशा 2-3 आणि आपले शंकेश्वरी मिरची हे भिजत टाकलेले, त्याच्यामध्ये 1 ते 2 चमचे धने हे भिजून ह्याची पेस्ट करून घेतली, ती मी टाकली आणि ह्यामध्ये थोडंसं आलं लसूण पेस्ट पण मी टाकलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. आता मी इथे तवा घेतलेला आहे, तो गरम करून घेतला आहे. जरा जरा तवा गरम झाला की त्यामध्ये मी तेल टाकते. तेलसुद्धा व्यवस्थित गरम होऊ द्यायचं. आता तेल गरम झालं आहे. आता मी रव्याचं जे आपण तांदळाचा रवा केलेल्याचं जे मिश्रण आहे त्याच्यामध्ये एक एक बोंबील छानपैकी असे कोट करून घ्यायचे. जास्त अति कोट नाही करायचे, बोंबील व्यवस्थित सगळीकडून कोट होतील तेवढंच त्याच्यामधून कोट करायचे. आणि आता आपलं तेल तापलं, यामध्ये एक एक बोंबील आपण असे छान सोडून घेऊया. हे बघा, असे बोंबील आपण ना एक एक तेलामध्ये सोडून घेऊया आणि छान फ्राय होऊ द्यायचे. बोंबील फ्राय करताना जेव्हा आपण बोंबील तळतो तेव्हा अजिबात घाई करायची नाही आहे. बोंबील खालून कुरकुरीत असे कडक जेव्हा आपण तुम्ही चमच्याने जेव्हा चेक कराल ना तेव्हा ते कडक लागतात. जर उचलायला जाताना जर ते वाकतायत वगैरे आणि मऊ लागतायत तर ते बोंबील व्यवस्थित भाजलेले नाही आहेत. तर अजून थोडा वेळ आपण तसंच भाजत ठेवायचं आहे आणि परतताना जेव्हा आपण बोंबील परतणार तेव्हा ते असे कुरकुरीत झाले पाहिजेत. असे दोन्ही साईडून परतून घ्यायचे आहेत आणि आपले मस्तपैकी असे बोंबील फ्राय तयार आहेत. बघा किती छान आणि कुरकुरीत बोंबील तयार झाले आहेत. तर ही बोंबीलची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा.